सर्व शिवभक्तांना हर हर महादेव. गेल्या तिसऱ्या सोमवारी आपण नांदूर मधमेश्वरच्या पवित्र भूमीत मृगव्याधेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेतले आणि आपण जाणून घेतली तेथील शिवलिंगाची आख्यायिका. तर आज आपण पवित्र तिसऱ्या श्रावणी शनिवारी पोहोचलो आहोत निफाड येथील पवित्र भूमीत. असे सांगण्यात येते की राजा दशरथाचे श्राद्ध घालण्यासाठी सर्व देव निफाडच्या पवित्र भूमीत अवतरले होते. या ठिकाणी भद्रा मारुती स्थापनेचे रहस्य, शरयू नदीच्या पाण्याची निर्मिती आणि स्वयंभू शिवलिंग या सर्वांचे रहस्य या निफाडच्या भूमीत दडले. चला तर मग जाणून घेऊया हे रहस्य G मराठी न्यूजच्या माध्यमातून आणि भगवान शिवाचे सेवेकरी श्री प्रवीणजी घुमरे यांच्या सहकार्यातून. जय शिवशंकर, हर हर महादेव.
शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. उमामहेश्वरं गौराय नमः. ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः द्वं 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 ॐ नमः शिवाय. ॐ भस्मं समर्पयामि. ॐ नमो भगवंत सर्वेश्वराय विश्वेश्वराय श्री संगमेश्वराय नमः. ॐ नमो नारायण. ॐ बिल्वं पत्रं समर्पयामि. ॐ बिल्वं पत्रं समर्पयामि. ॐ बिल्वं पत्रं समर्पयामि. ॐ पुष्पं समर्पयामि. ॐ बिल्वं पत्रं समर्पयामि. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. श्री संगमेश्वर महादेव महाराज की जय. आज आपण G मराठी न्यूज वाहिनीच्या माध्यमातून पोहोचलोय तालुक्याच्या गावी निफाड येथे. इथे आपण आलो आहे संगमेश्वर महादेव मंदिरामध्ये. या मंदिराच्या सर्व तीर्थाचं आणि या लिंगाचं वैशिष्ट्य आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हजारो वर्षापूर्वीचं असलेलं हे महादेवांचं संगमेश्वर महादेव मंदिर. इथं स्वतः प्रभू राम, लक्ष्मण महाराज आणि माता सीता या पवित्र भूमीत आल्यानंतर आपले वडील दशरथ महाराज यांचं श्राद्ध घालण्यासाठी आले होते. दशक्रिया विधीसाठी कुठलीही अडचण येऊ नये म्हणून प्रभू रामांनी इथं भद्रा मारुती, प्रति भद्रा मारुती अशा मंदिराची स्थापना केलेली आहे. तर दशक्रिया विधीसाठी पवित्र पाणी लागेल यासाठी जगतपिता आणि महादेवांच्या परवानगीनं प्रभू रामानं या ठिकाणी बाण मारला, ती आहे शरयू नदी. नदीच्या माध्यमातून जेव्हा हे पवित्र पाणी निर्माण झालं ते पवित्र पाणी निर्माण होताना स्वतः नारद मुनी इथं उपस्थित होते. त्यानंतर प्रभू रामानं, माता सीतेनं जगतपिता आणि जगजन्माता उमा महेश्वर यांची प्रार्थना केली आणि त्यांना या दशक्रिया विधीसाठी बोलवण्यात आलं. त्यांच्या समवेत ह्या भूमीमध्ये सर्व देव इथं अवतारले आणि तो दशक्रिया विधीचा कार्यक्रम चालू झाला. आणि खऱ्या अर्थानं परत आपले सर्व मुनी संत इथं सांगतात, जो कोणी मनुष्य रूपात येऊन जो मनुष्याचं इथं कोणी पिंडदान करेल त्या मनुष्याला मोक्षप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक प्रकारची अलौकिक धार्मिक संप्रदाय लाभलेली ही भूमी आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा सर्व शिवभक्तांना विनंती करतो, श्रावण महिना असेल किंवा श्रावण महिना संपल्यानंतर आपण निफाड गावी जरूर यावे. निफाड गावी नदी तीरावर असलेल्या या संगमेश्वर महादेवांचं दर्शन घ्यावं. या मंदिराचे अनेक वैशिष्ट्य आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण स्वतः प्रत्यक्ष या आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्या. तुम्हाला निश्चित प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. हर हर महादेव, संगमेश्वर महादेव महाराज की जय. ओम नमः शिवाय.